कळंबोलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते तुषार पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट तुषार पाटील युवा मंचच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना हात घालण्याचं काम तुषार पाटील नेहमीच करत असतात. याचाच औचित्य साधून कळंबोलीतील सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट तुषार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यासाठी पुरस्कार सोहळा आयोजित केला गेला. त्याचबरोबर मोफत आरोग्य शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. या वाढदिवसानिमित्त कळंबोलीतील शेकडो युवक उपस्थित होते.
आमचे मार्गदर्शक आणि आमचे नेते सतीश पाटील साहेब या जिल्ह्याचे अध्यक्ष ते आहेत. त्यांचे सुपुत्र तुषारदादा पाटील. खरं तर तुषारदादा पाटील यांच्या युवा मंच या त्यांच्या स्वतःच्या संस्थेच्या नुसार या पनवेल आणि परिसरामध्ये, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये युवकांना उभारी देण्याचं काम तुषारदादा करीत आहे. कोणतीही समस्या या कळंबोली आणि परिसरामध्ये आली तरी तुषारदादा कायमच धावून जातात. आपण बघाल किती युवकांची मांदियाळी आणि इतका सगळा जनसंपर्क त्यांचा आहे. पुढच्या काळामध्ये तुषारदादा हे महाराष्ट्राचे, मी मागच्या वर्षी सुद्धा सांगितलेलं, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना दिसतील आणि पुढच्या काळामध्ये त्यांचं हे नेतृत्व झळाळून दिसेल. येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते कायम विजयी असतील. एक त्यांची सहकारी म्हणून मी त्यांच्या पाठीशी कायम उभी असेन. एवढ्याच शुभेच्छा त्यांना देते. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आयुष्य हे भरभरून भरभराटीचं आणि आनंदमय आरोग्यमय जावे अशीच तुळजा भवानीतर्फे प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
आज या ठिकाणी कळंबोली शहरामध्ये कार्यरत असणारे राष्ट्रवादी काँग्रेस युवा सरचिटणीस शरद पवार साहेबांचा एक विश्वासू तरुण तुषार पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सारीच मंडळी एकत्र जमलोय. एक अतिशय सत्शील सुसंस्कृत तरुण कार्यकर्ता म्हणून तुषारची कळंबोली शहरामध्ये ओळख आहे. विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असेल, शिक्षण असेल, आरोग्य क्षेत्र असेल, या साऱ्या प्रांतामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यरत असणारा तरुण कळंबोलीच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातला एक उदयोन्मुख नेतृत्व म्हणून पुढे येतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं त्याला राज्याच्या युवा सरचिटणीस पदाची जबाबदारी देऊन मोठं क्षितिज त्यांच्यासमोर कामकाजासाठी ठेवलेलं आहे. आमचे जुने सहकारी सातत्यानं अगदी माझ्या नावडे गावापासून आमचं कौटुंबिक नातं राहिलेलं आहे, त्या सतीश पाटलांचा हा चिरंजीव एक अतिशय आश्वासक चेहरा म्हणून पुढे येतोय. मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं तुषार पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या कारकिर्दीसाठी आम्हा साऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.